पण जेव्हा प- पकडता टायमाला झटपट झाली, मला तर असं वाटतं की पहिले मारून तोडूनच द्या यांना, सरळ देऊच नका. कन्फर्म करा यांचे हातपाय मोडा पहिले आणि नंतर यांच्या हातात. डिपार्टमेंटला सांगू तर डिपार्टमेंटनी केलं तर मंदिराच्या समोरची चप्पल पण चोरीला जाणार नाही. या गोष्टीसाठी आम्ही सतरा वेळा जेल बी जायला तयार आहे. मेला आमच्या हाताने एखादा ड्रग्स पेडलर तरी चालेल, आम्ही बघ. आम्हाला लोक गँगस्टर बोलतात, ठीक आहे, गँगस्टर आहेत करून जे काय माझे मित्र आहेत, आज जे जी लढाई आम्ही लढलो, म्हणजे दाऊदच्या विषयी लढलो.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय thalakvarta. Bharat देश जर आपण पाहिलं तर या देशाचं नेतृत्व पन्नास टक्के तरुण पिढी करते, परंतु ही तरुण पिढी सध्या एका वेगळ्याच विषयाकडे वळताना पाहायला मिळते. खरं तर पाश्चात्य संस्कृतीमध्ये तरुणाई जी आहे ती डान्स, पब, ऑर्केस्ट्रा यामध्येच आपल्याला पाहायला मिळते आणि याच विषयी डीएस ग्रुप जे आहे ते नेहमीच जनजागृती करते आणि ड्रग्ज विरुद्ध जे आहे ती कडक मोहीम राबवताना पाहायला मिळते. खरं तर व्यसनमुक्ती भारत म्हणून हा आपण आठवडा साजरा करतोय आणि याच विषयी बोलायसाठी आपल्यासमोर असणारे डीएस ग्रुपचे संस्थापक नेहमीप्रमाणे दीपक भाई, स्वागत आहे आपल्या thalakvartaमध्ये. तरुण पिढीकडे कशा प्रकारे पाहता आणि सध्याची पिढी जी आहे मोठ्या संख्येने व्यसनाधीन असेल, त्याला जबाबदार बॉलिवूड देखील असेल किंवा इतरत्र वातावरण असेल, याकडे कशा प्रकारे पाहता? तरुणाईला जेव्हा तुम्ही पाहता पहिला प्रश्न काय?
आता पहिला प्रश्न जर पहिले जर विचार केला तर मी असा विचार करायचो की आपला महाराष्ट्र एकदम उज्ज्वल मार्गाला चाललेला आहे आणि ज्या पद्धतीने चांगलं कर्तृत्व जे आम्ही मागून येऊन बघितलेलं आहे. पण आता जो जो मधला जो पॅच चाललेला आहे हा लय म्हणजे ज्या पद्धतीने माझे नेटवर्क आहे त्या पद्धतीने हा लय खराब चाललेला आहे. ते पब, डिस्को, बार ह्या ह्या गोष्टीमध्ये बघा, पब डिस्को असू द्या, असण्यात महत्व नव्हतं, पण याच्यामध्ये जेव्हा हे ड्रग्स हे ड्रग्स हे केमिकलचा जेव्हा भराव आला तर त्यांनी हे सगळं पूर्ण समाज किंवा लोकांचं मित्र मित्र राहिला नाही, काय राहिला नाही, चिडचिड झाली आयुष्यामध्ये आणि सगळं खराब करून टाकलेले आहे.
नक्कीच जर पाहिलं तर तरुणाई मुख्यतः जर पाहिलं तर शिक्षित तरुण जे आहेत ते याकडे देखील वळत आहेत. तर कशा प्रकारे तुम्ही या गोष्टीकडे पाहता की ड्रग्सचे इतके सोपे सोपे प्रकार झालेत आणि अगदी सहजरित्या अवेलेबल होईल अशा प्रकारे पाहायला मिळत आहेत, तर हे अवेलेबल नेमकं कोण करतं आणि याकडे कशा प्रकारे आळा घातला पाहिजे? मग अनेक वेळा आपण पाहतो की तिकडचे पोलीस प्रशासन देखील याला तितके जबाबदार असतात, तर याकडे तुम्ही कशा प्रकारे पाहतात की हे नेमकं करतंय कोण, यामागचं कारण काय नेमकं?
आता हे ड्रग्ज जर विचार केला तुम्ही तर जास्त करून तुम्हाला सगळं आज तुम्ही बघितलं, इथे बाजूला बघितलं तुम्ही, आता कितीतरी आरोपी मुंब्रा झाले, भिवंडी झाले आणि ह्या काही गोष्टी दिल्ली सारख्या कडनं पुणा झाला, नाशिक झाला, हा जो ड्रग्स आहे हा एकदम सोपा पद्धतीचा आहे, म्हणजे हा दोन पाच रुपयाचाच आहे, ह्याचा काही किंमत नाहीये. दोन पाच रुपयाचा दोन केमिकल एक खटीत बॉईल करतात. तर तुम्ही युट्यूब आणि याला बघितलं तर तुम्हाला कळेल की त्याचं एकदम सहज प्रोसेस आहे. शेवटी ते दूध घोटल्यासारखंच आहे. झालं, त्याचं क्रिस्टल तयार झालं की हे पाच रुपयाची वस्तू बारा हजार ते पंधरा हजार रुपये ग्राम मिळते. म्हणजे पहिली गोष्ट तुमचा पैसा चाललाय आणि त्याच पैशानी तुमच्यावरती तयारी चालली. समोरच्याला पैसे खर्च करायची गरजच नाही. जर तुम्हाला हिंदुत्व संपवायचं असेल, सोपं सोपं कारण आहे, तुम्हाला आतमध्ये हे केमिकल दिलं, ह्याच्यात संपवलं, तुमचे पैसे सुद्धा वरती काढले गेले, पंधरा हजार रुपये बारा हजार रुपये तुम्ही चोऱ्या करायला लागले, काम शाळा बिळा कॉलेज बिलेज गेलं भाडमध्ये. चाललंय फक्त चाललंय, आम्ही कॉलेजला चाललोय आणि आलोय. त्यांची काय तिकडे शिक्षण नाही कुठं. तुम्ही ऐकलंय का लय मोठे चार पाच इकडनं मोठे मोठे हे निघाले सायंटिस्ट बिंटिस्ट महाराष्ट्रामधून, मुंबई बिंबई मधून कधी ऐकलंय का?
हल्ली कमी ऐकायला येतं.
हा येतोय का पुणे म्हणजे मोठा सायंटिस्ट निघालेला आहे थोड्या ह्याच्यामध्ये, निघत पण असेल ना, त्यांनी हे घेतलं ना तिथंच बाद झाला तो, त्याचा पुढचा विषयच संपला, म्हणजे त्यांनी टार्गेटच संपला, तो बाथरूम मधूनच चार तास बाहेर येत नाही.
सुरुवातीला जर आपण पाहिलं तर स्लम एरियामध्ये आपल्याला ड्रग्ज जास्त प्रमाणात पाहायला मिळत, परंतु काही वर्षानंतर परिस्थिती अशी आली की मोठ्या मोठ्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये देखील सहजरित्या ड्रग्ज अवेलेबल होत आहेत आणि यांचे प्रमाण जर पाहिलं तर अगदी गांजा असेल किंवा चरस असेल, कोकीन असेल यासारखे प्रकार जे आहेत अगदी सहजरित्या लोकांना अवेलेबल होत आहेत.
हम्म
तर याबाबत काय सांगाल, किती धोक्याचं आहे हे आणि नेमका देश कुठे चाललाय?
देश तर आता लय वेगळ्याच मार्गाला चाललेला आहे. हे फक्त एवढं केमिकल घेऊन, आणि जी गोष्ट पहिले हा ड्रग जो आला तर ते काहीतरी पहिले शंभर दोनशे रुपयाला ग्रामच्या हिशोबाने मिळत होतं. तर लोकांना ह्या ह्याच्याकडनं बाकीचे सवय मोडले, म्हणजे हा जो ड्रग्ज घेतो त्याला दारू चांगली लागत नाही प्यायला किंवा बाकीचे नशे चांगले लागत नाही, तो ह्याच्याच आहारी चालला जातो. तर तो काय करतो, हळूहळू ड्रग्ज घेता घेता दोनशे पाचशे नंतर तो पॅडलर होतो. तुम्ही सांगितलं ना मला की कोण हा पुरवतो, तो जो घेणारा असतो तर तो आज पंधरा हजाराचा घेतला, दहा हजाराचा घेतला, तो किती दिवस करणार आहे माझ्या कॉन्ट्रीब्युशन काढून तरी, मग शेवटी त्याला काय ना काय मग तो पॅडलर बनतो.
बरं.
मग तो काय विचार करतो की अरे बाबा हा व्यक्ती जरा चांगला आहे, पैसे पाणी जरा म्हणजे नाही का गाडी बिडी व्यवस्थित आहे, त्याचा मित्र असतो, अरे घेऊन बघ एक वेळा, चल पार्टीला चाललाय ते एक वेळा घेऊन बघ, तो पण त्याचा नंबरकारी झाला, पण त्याची संपले पैसे, आता तो पण पॅडलर झाला. ऍक्च्युली पॅडलर असे होत चाललेत. म्हणजे तुम्ही बघितलं ना, पॅडलर हे नाही, माझे नशेचे पैसे काढण्यासाठी मी चार पुड्या विकल्या, जिथे मला आठ हजाराचा माल विकतोय तिथे मी मला ते सहा हजाराला भेटलं, तर माझं पण एक पुडी फ्री झाली. पण फ्री त्यांनी काय केलं, फ्री आपली एक पुडी केली त्याच्यामध्ये. म्हणजे हा हे पॅडलर प्रत्येक दोन सोडलं तर एक पॅडलर आहे, म्हणजे जो घेतो तोच पॅडलर होऊन जातो.
प्राचीन काळात जर आपण पाहिलं तर देशाने संपूर्ण जगाला आयुर्वेद दिलं, आयुर्वेदाविषयी अनेक औषधं असतील ती देशाने दिले आणि सध्या जर आपल्या देशाची परिस्थिती पाहिली तर देश नशेच्या आहारी चालला. तर या दोन गोष्टींकडे तुम्ही कशा प्रकारे पाहतात? पाश्चात्य संस्कृती याला जबाबदार आहे का? कारण एकीकडे अमेरिकेतले लोक रामायण ऐकतात, संगीत, शास्त्रीय संगीत ऐकतात आणि आपण मात्र हिपहॉप म्युझिककडे जास्त आकर्षित होतो किंवा पब, डिस्को यासारख्या गोष्टींकडे तरुणाई जास्त होत जाते. तर पाश्चात्य संस्कृतीमुळे हे होतंय की पालकांचा विसर पडतो आपल्या पालक मुलांना या सगळ्या गोष्टी सांगण्याला. नेमकं काय जबाबदार आहे?
आता आपला आपला जो देश आहे, भारत देश आहे, तर आयुर्वेदिक पासून तर चांगलं सगळं काही चांगलं दिलंय, पण या वामपंथींनी आपल्याला हे केमिकल दिलेलं आहे. हे आपल्याला केमिकलचं वाटप चाललेलं आहे यांचं. आणि त्याच्यासाठी आपल्या लोकांनी सजग राहायला पाहिजे. एखादा व्यक्ती कोणी घेत असेल, मित्र असेल तर सुट्टी देऊ नका. आणि जे कॉलेजचे वगैरे शाळेचे पोरं असतील त्यांना त्या पद्धतीने पोलिसांना तुम्ही कन्फर्म करा किंवा आपले ग्रुप, आपला नंबर तर आहेच त्याच्यावरती, मला फोन करा, तुम्ही इन्स्टाला करा, कशालाही करा कॉल. आणि मला फोन केल्याच्या नंतर सांगा की हा व्यक्ती घेतोय, मग त्या पद्धतीने आपण त्यांना पकडू आणि हजर करू. कारण की ठेवण्याचा हरकत नाही, एक कोरोनासारखंच व्हायरस आहे. हा, त्या पद्धतीने कोरोनासारखंच व्हायरस आहे. व्हायरस आता नाही संपवलं तर विषय वेगळा होईल. आणि माझं तर सगळ्यांचं म्हणजे जे काय चाललंय आता घडीला की सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि ह्या गोष्टीला म्हणजे जेवढे जवळ विरोध होऊ द्या सगळ्यांचा आणि फोन करा. आणि ज्या पद्धतीने शिंदे साहेबांनी आता तुम्ही बघितलेलं ऍक्शन घेतलेली आहे आणि त्या ऍक्शनच्या बाबतीत जे काय पब मध्ये ड्रग्स हे सगळं जे काय ऍक्सिडेंट व्हायला लागले, जे काय होते मारामारी मर्डर, जे काय तुम्ही जास्त प्रमाणात विचार करता, चोऱ्या व्हायला लागल्यात, हे व्हायला लागले, हे सगळं हे ड्रग्सच्या मुळेच होतंय. कारण की ह्याच्यासाठी माणूस ऐकत नाही आणि घरामध्ये पण तो चिडचिड करणार, तो आईला मारू शकतो, भावाला मारू शकतो, तो कोणालाही मारू शकतो.
डीएस ग्रुप बद्दल बोलूया. डीएस ग्रुप अनेक वर्षांपासून जनजागृती करते ड्रग्स विरुद्ध. तर येणाऱ्या काळामध्ये डीएस ग्रुप मार्फत कशा प्रकारे जनजागृती मोहीम राबवली जाणार? आणि जसं की तुम्ही सांगितलं की आमच्यापर्यंत कोणी पोहोचला तर त्याला ड्रग्स मिळाला तर त्याला सुट्टी नाही, म्हणजे नेमकं कशा प्रकारे सुट्टी नाही?
सुट्टी नाही म्हणजे आता ज्या पद्धतीने कायद्याचं जे काय प्रोटोकॉल आहे त्या पद्धतीने आम्ही करणार, त्याचे व्हिडिओ बनवणार, त्याचा मेडिकल करणार आणि एनडीपीएस मध्ये आम्ही त्याला नार्को टेस्ट मध्ये त्याला जमा करून टाकू. पण जेव्हा पकडता टायमाला झटपट झाली, मला तर असं वाटतं की पहिले मारून तोडूनच द्या यांना, सरळ देऊच नका, कन्फर्म करा, यांचे हातपाय मोडा पहिले आणि नंतर यांच्या हातात द्या. कारण की हे जास्त लेवलला चाललेले आहे. करून मी माझे महाराष्ट्राचे जेवढे माझा डीएस ग्रुप आहे किंवा जे काय मला अजून जे अटॅच आहेत त्यांना सगळ्यांना माझ्याकडनं एकच निरोप आहे की सगळ्यांना की सगळे आता ह्या गोष्टीसाठी सज्ज व्हा आणि तुम्ही थांबा. बघा, आम्ही सगळ्याच्या डिपेंडवरती बसू शकत नाही. डिपार्टमेंटला सांगू तर डिपार्टमेंटने केलं तर मंदिराच्या समोरची चप्पल पण चोरीला जाणार नाही, मला असं वाटतंय. पण आपल्याला पण खालच्या लेवल पासून सगळ्यांनी करायला पाहिजे. कारण की ही गोष्ट मी परत तेच बोलतो, आपल्या अवतीभोवतीच फिरते.
करून हे घेणारा मुलगा असू दे, मुलगी असू दे, कोणीही त्याला हे करू नका. आणि तो आपला मित्र असला तरी चालेल, मी तुम्हाला सांगितलं त्याला सोडू नका. आता ह्या गोष्टीसाठी आपल्याला भरपूर हे पण होणार, पण आपल्याला काही हरकत नाही. ह्या गोष्टीसाठी आम्ही सतरा वेळा जेल बी जायला तयार आहे. मेला आमच्या हाताने एखादा ड्रग्स पेडलर तरी चालेल, आम्ही बघणार नाही. कारण की आणि जे काय माझे आज आम्हाला लोक गँगस्टर बोलतात, ठीक आहे, गँगस्टर आहेत, करून जे काय माझे मित्र आहेत, आज जे जी लढाई आम्ही लढलो, म्हणजे दाऊदच्या विषयी लढलो, ह्या लोकांच्या विषयी लढलो, आता आपली खरंच गरज आहे.
त्याला पकडलं
कारण की जी नवीन पिढी आहे ती एवढी ऍक्टिव्हेशन नाही करू शकत किंवा काही ह्या आहारे गेलेले, ते तुम्ही सगळे समजदार आहेत. करून माझे जे काही मित्र असतील, ज्या ज्या क्षेत्रातलं मला समजतात त्या क्षेत्रातले माझे सगळे असतील, सगळ्यांना पण माझं एकच रिक्वेस्ट आहे माझ्याकडनं की सगळे ऍक्टिव्ह व्हा आणि ही घाण आपल्या ह्याच्यातून काढून संपवून टाका.
नक्कीच. खरं तर ही जी घाण आहे ती आपल्याला स्वतः पुढे येऊन काढावी लागेल, कारण सुरुवात आपल्या घरापासूनच करू, कारण घरापासून सुरुवात केली तर एक दिवस देश नक्कीच बदलेल. जर आपण पाहिलं तर गेल्या मागील महिन्यात जर पाहिलं तर पुण्यासारख्या सुसंस्कृत शहरामध्ये, ज्याला विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, त्या शहरात एक अपघात झाला आणि अखेर जर आपण पाहिलं तर ड्रग्जमुळेच हा अपघात झाला होता. तर यामध्ये काय वाटतं की पुण्यासारख्या शहरामध्ये देखील अशा घटना होतात, महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, त्याच्यामध्ये अशा घटना होतात, कशा प्रकारे आळा घातला पाहिजे?
तर पुण्याकडे एवढं होते म्हणजे आता विद्याचं माहेरघर पुणे, ठीक आहे, आम्ही पुण्याचे, आज आम्ही पुण्याचे लोक एवढे म्हणजे चांगले आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं सगळी काय गोष्ट, भाषा मराठी भाषा झाली, सगळी गोष्ट झाली, संस्कृत झाली किंवा हे सगळं करणारे. आज आम्ही म्हणजे ज्या पद्धतीत पुण्यामध्ये राहत होतो, जे आता कॉलेज वगैरे जे बाहेरचे काही स्टुडंट आहेत काय, हे केमिकल त्यांच्याकडनं काही लोक पुरवठा करतात, हे मेन स्टुडंटसाठीच आहे. कारण की पुण्यामध्ये जर एवढा प्रकार भेटत असेल तर त्या पुण्याच्या घरोघरी जाऊन वाटप काय करायचं नव्हतं त्यांना. हे यांची डिमांड कॉलेज शाळेमध्ये आहे म्हणून तिकडे जास्त त्याचा साठा भेटलाय, बरोबर आहे. काही आता इथे भेटलाय, लॅब यांनी कुठे ठेवला नाशिकला, तो पाटील होता, काय त्याचं नाव होता, तो तो एक अरेस्ट झाला तो नाशिकचा. तर असे भरपूर लोक आहेत, हे काहीच नाही, हे तर मोठे मोठे तुम्ही फक्त हब पकडलेलं आहे. मी ही दुकान इकडनं बंद झाली, दारूचा भट्टा असायचा ना पहिले, गावठी दारूचा भट्टा, की पोलिसांनी एखाद्या लोटला खाली पाण्यामध्ये तोडला त्याला, तर लगेच दुसऱ्या दुसऱ्या कोपऱ्याला लगेच दुसरा भट्टा लागला. मग हा सेम तो प्रकार आहे, हे असं बंद होणारच नाही. तुम्ही शंभर किलोनी वरती पकडा, हे जेव्हापर्यंत खालून मोडून काढणार नाही ना तेव्हापर्यंत नाही. तुमच्या बाजूला तुमच्या मैत्रीमध्ये एक बी ड्रग्सवाला तुम्ही बसवू नका ना, बसवू नका, मारा आणा त्याला. जेव्हा त्याला मारायला माहीत पडायला लागेल ना तेव्हा तो हे सगळ्या गोष्टी बंद करेल.
डायरेक्ट त्याच्या घरच्यांना घेऊन जावा, तिकडे घेऊन जा आणि बिलकुल दयामाया करू नका. जर तुम्हाला तुमचा मित्र पण वाचवायचा असेल तरी तो जेलला गेला तरच वाचेल, असं माझं मत आहे. त्या ड्रग्सच्यामुळे कमीत कमी तिकडे तो सुटेल तरी. आणि हे डिपार्टमेंटनी पण टाईट करायला पाहिजे, कारण की आम्ही सगळे पण तुमची मदत करायला तयार आहोत त्या पद्धतीने, पण तुम्हीही त्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करून व आमच्या ग्रुपला सगळ्यांनी, जे आपले नगरसेवक आहेत, आमदार आहेत, आजूबाजूचे जे काय पब्लिक आहेत, सगळ्यांनी याच्यावरती करायला पाहिजे. जसं <clears throat> Badlapur झालं तुमचा, उल्हासनगर झालं, प्रत्येक आता उल्हासनगर तेरा किलोमीटरचे, तिकडचे जे काय एवढे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्या सगळ्यांनी एकखट्टी या गोष्टीवरती ऍक्शन घ्यायला पाहिजे.
तर हे होते डीएस ग्रुपचे संस्थापक दीपक सपके. नेहमीप्रमाणे ते ड्रग्ज विरुद्ध आवाज उठवताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर शहरांमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये अशा प्रकारचे जर प्रकरण असतील तर तुम्ही नक्कीच डीएस ग्रुप पर्यंत पोहोचवा, ते नक्की यामध्ये न्याय देतील यात काही शंका नाही. प्रशासन आपल्या परीने काम करतंय, परंतु ही जी घाण नष्ट करायची असेल तर ग्राउंड पासून तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला पुढे येऊन हे मुळासकट नष्ट करावे लागेल. तुर्तास इतकंच. व्हिडिओ राहुल सागरेसोबत मी अनिकेत, thalakvarta.